नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चायनीज भेळ. तर तुम्ही पाहू शकता की दिसते का नाही रेडीमेड हॉ हॉटेलमध्ये ती असते तशी दिसते का नाही आपली चायनीज भेळ, आणि टेस्टला पण सेम टू सेम तशी झालेली आहे, खूप छान झालेली आहे. आणि करायला तर इतकी सोपी ना, तुम्ही ना असं आपली भेळ ना तळून ठेवली की एक दहा मिनटात तर तुम्ही करू शकता. तर त्यासाठी आता इथे मी पाव किलो हे हक्का नूडल्स घेतलेले आहेत आणि मीठ घेतलेलं आहे आणि गॅसवर ना पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्या उकळत्या पाण्यात आपले हक्का नूडल्स टाकायचे, पण त्यात आधी अगोदर मीठ टाकून घेऊ आपण आणि नूडल्स टाकून एक तीन ते चार मिनटं, फक्त तीन साडेतीन मिनटं जरी उकळून घेतलं फुल गॅसवर तरी आपले नूडल्स चांगले शिजले जातात. तर मी याला शिजून घेते आणि आता मी एवढे घेतलेत पण यातले निम्मेची जी भेळ करणार आहे, निम्मे तसंच ते कॅरीबॅगमध्ये घालून ठेवणार आहे नंतर, म्हणजे आपल्याला हवी तेव्हा कधी पण तुम्ही भेळ करू शकता. एकदा तळून ठेवलं की म्हणजे हे करण्याची आपलं खाऊ वाटेल तेव्हा लगेच आपण त्याला करू शकतो. ती अशी तळून ती घेतली ना एकदम आपली शेवासारखी कुरकुरीत होती, खूप छान होती. म्हणून असं उकडून आणि तळून ठेवायची आणि हा हवी तेव्हा तुम्ही त्याची भेळ करून खाऊ शकता. तर आता हे आपण गरम पाणी ना गा आपल्या पुरणाचे चाळण नसते का त्याच्यावाटी असं चाळ गाळून घेतलं आणि त्याच्यावर आता आपण थंड पाणी टाकून घेऊ, म्हणजे ती जी जी प्रोसेस आहे शिजण्याची ती बंद होईल आणि ती आपली जास्त शिजणार मऊ पडणार नाहीत आपले नूडल्स. आणि आता हे नाही का ताटात काढून घेऊ, पाणी नितळून पूर्ण त्याचं. आणि आपण असं ताटात काढलं की नाही की त्याला आपण तेल लावून घेऊ, म्हणजे ते सुटसुटीत होईल, एकमेकाला चिटकणार नाही. अशा प्रकारे एक दहा पंधरा मिनटं आपण याला थंड करून घेऊ आणि याला थोडंसं तेल लावून घेऊ आपण एक चमचाभर, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार नाहीत. तर आता आपण याला तेल लावलं की एक एक पंधरा मिनटं फक्त थंड होऊस तर ठेवायचं आणि तोपर्यंत आपण भाज्या ती कट करून घेऊ आपल्याला भेळ करण्यासाठी. ते वाटलंच तर हे थंड होते तोपर्यंत, म्हणजे नंतर तळलं की लगेच आपण करायला घेऊ शकता भेळ आपली. तर आता हे असंच दहा पंधरा मिनटं ठेवते आणि भाज्या कट करायला घेते आणि आता तुम्हाला डायरेक्ट तळतानाच दाखवते आता. तर आता तुम्ही पाहू शकता ते थंड झाले, आपण भाज्या पण कट करून घेतल्या, तेल गरम करायला ठेवले, एकदम सुटसुटीत झाले ते आपले नूडल्स आता. आणि आता आपण इथे भाज्या काय काय घेतल्या त्या तुम्हाला दाखवते मी. तर तेल तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. नंतर ताटात आपण पत्ताकोबी घेतला आहे कट करून, कांदा घेतला आहे कट करून, शिमला मिरची, कांद्याची पात घेतली, मीठ घेतले. आता मीठ आपण ह्या भाज्यापुरतंच घेणार आहोत, कारण नूडल्समध्ये आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे आणि आपल्या सॉसेसमध्ये पण मीठ असते. तर इथे मी शेजवान चटणी घेतली, सोया सॉस घेतला आणि रेड चिली सॉस घेतलेला आहे. तर आता आपण तळायला घेऊ अगोदर नूडल्स. तर एकदम शेवासारखे कुरकुरीत होतात आणि फुल गॅसवरच तळायचं आणि एकदम सगळे तळायचे नाही, थोडं थोडं. आता मी एवढे पाव किलो होते ना तर पाच बॅचमध्ये तळलं ती पाच वेळेस थोडं थोडं, म्हणजे ते व्यवस्थित तळलं जातं, एकदम कुरकुरीत शेवासारखं होतं. तर त्याला ना आपोआप ते चांगलं तळलं की ते हे होतं, नंतर पलटी होतं. ते नाही तळले तोपर्यंत आपण त्याला हलवायचं नाही, ना तर ते चिटकलेलं राहतं खाली तसंच. तर ह्याला ना दोन्ही बाजूनं सतत हलवीत असं तळायचं, म्हणजे एकसारखा असं लालसर जरा कलर काढायचा, जास्त पण लालसर काढायचं नाही, तर ते असं करपट लागतं. मी एक मा असं एक बॅच माझी मी ती तसं पाहिली करून की कशी होती टेस्टला, जास्त जर तळली तर म्हणून पाहिलं तर ते जास्तच करपट लागायला लागलं नंतर, मग ते बाजूलाच ठेवलं नंतर मी आणि बाकीच्या एकसारख्या तळल्या. तर अशाच फुल गॅसवर मी तर एक एक बॅच तळायला एक पाच पाच अंदाजे पाच ते सात मिनटं लागतात. तर अशाच तऱ्हेने मी ही सर्व आपले नूडल्स तळून घेते. आणि ही तळलेलं तुम्ही थंड झालं की कॅरीबॅगमध्ये भरून ठेवू शकता कुरकुरीत, आणि जेव्हा तुम्हाला हवी तेव्हा तुम्ही याची भेळ करून खाऊ शकता. तर मी आता यातलं निम्मच घेते, निम्मं तसंच ठेवते. तर हे एक जरा लालसर काढली होती तुम्हाला दाखवण्यासाठी, पण ती अशी जराशी करपट लागते, जास्त नाही. असं हे आहे ना अशाच कलर काढा, जास्त लालसर काढू नका, नाही तर करपट लागते. मग ते दाखवण्यासाठी कलर तुम्हाला मी ती ठे ती पण ठेवली. कलर कसा काढायचा ते आपल्या शेवाचा कलर असतो का, आपण शेव जशी करतो बेसन पिठाची तसं कलर काढायचा तळताना त्याचा. आणि आता आपण हे बाजूला ठेवू, जरा हाताने त्याला चो हे करून घ्यायचं, म्हणजे ते त्याचे तुकडे बारीक होतील. आता एका बाऊलमध्ये ना आपण भाज्या घेऊयात. तर मी इथं कांदा कट करून घेतला आहे, ते कांदा, पत्ताकोबी, शिमला मिरची, कांद्याची पात ते टाकते. आणि मीठ ना आता आपल्या ह्या भाज्याला आधी लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित लागलं जातं. नंतर सॉसेस पण सगळे त्याच्यात टाकायचे. आता तुम्हाला किती तिखट हवे ते तुम्ही वाटलंच तर तुम्ही याच्यात गाजर, कोथिंबीर, हिरवी मिरची पण टाकू शकता. पण कोथिंबीर होती पण मी नाही टाकली, आणि गाजर काही नव्हतंच माझ्याकडे. तर मीठ टाकून भाज्याला लावून घेऊ आपण. हाताने मिक्स केलं की भाज्यांना मीठ चांगलं लागतं, म्हणून मी हातानेच मिक्स केलं. आता आपण सर्व सॉसेस टाकूया त्याच्यावर आणि ते पण चांगले मिक्स करून घेऊ. तर खूप छान होते. कधी पण तुम्ही असं तळून ठेवले नूडल्स की हवी तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता. असे पाच दहा मिनटात आपली भेळ तयार होती. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेतले भाज्याला आणि आता वरून आपण हे कुरकुरीत जी आपली तळून घेतले नूडल्स आहेत का ते टाकूयात. आणि हे ना लगेच खायला घ्यायचं, नाही तर नूडल्स नंतर मऊ पडतात, मग आपण त्या सॉसेसचे टाकल्यामुळं त्याच्यामुळं नंतर ते नाही छान लागत, लगेचच्या लगेचच ते कुरकुरीत आपली नूडल्स खायला ते छान लागते भेळ तशी. तर मग मी निम्मच घेतले, निम्मं तसंच ठेवले. तर खूप छान झाली. तर मग तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. मग कशी वाटली भेळ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर तुम्ही पण नक्की क ट्राय करा आणि कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये.